मऊ लुसलुशीत टम्म फुगलेली पुरणपोळी. पुरणपोळी हा केवळ एक पदार्थ नसून तो महाराष्ट्राच्या परंपरेचा, सणांचा आणि उत्सवांचा एक अविभाज्य भाग आहे. गरमागरम पुरणपोळीवर साजूक तुपाची धार सोडली की त्याचा सुगंध आणि चव मन प्रसन्न करून टाकते. तर येत्या होळीला अशा प्रकारची अगदी ओठांनी खावी इतकी मऊ लुसलुशीत पुरणपोळी बनवून तुमच्या होळी सणाचा आनंद द्विगुणित करा. इथे मी पाव किलो बिना पॉलिशची चणा डाळ घेतली आहे. ही डाळ स्वच्छ अशी धुवून तीन ग्लास पाणी यामध्ये घातलेले आहे व पाव चमचा हळद घातलेली आहे. ही डाळ कुकरला तीन शिट्ट्यांमध्ये शिजवून घ्यायची. आता इथे मी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे, ते इथे मी वस्त्रगाळ करून घेत आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी कढईला एक कपडा बांधलेला आहे व त्यामध्ये अशा पद्धतीने पीठ वस्त्रगाळ करून घेतलेलं आहे. त्यामुळे सर्व कोंडा अशा पद्धतीने बाहेर पडतो. मगाशी जे पीठ वस्त्रगाळ करून घेतले होते ते मी एक वाटी घेतले आहे. त्यानंतर पाऊण वाटी मैदा इथे मी घेतला आहे आणि पाव चमचा हळद व पाव चमचा मीठ यामध्ये घालायचे आहे. त्यानंतर थोडे थोडे पाणी घालून पीठ मळायचे आहे. पीठ थोडे घट्ट मळायचे आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करा. आता थोडे थोडे पाणी घालून अशा पद्धतीने पीठ हे मळून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये मी एक चमचा तेल घेतले आहे, ते घालून दोन मिनिटांसाठी व्यवस्थित छान असे पीठ मळून घ्यायचे आहे. आता हे पीठ भिजत घालण्यासाठी मी इथे एक बाउल घेतला आहे व वस्त्रगाळ करायला घेतलेला कपडा कॉटनचा तो मी इथे घेतला आहे. त्यामध्ये हे पीठ आपल्याला भिजत घालायचे. अशा पद्धतीनं पीठ आपल्याला पाण्यामध्ये भिजत घालायचे आहे. तुम्ही बघू शकता गोल असं मी करून घेतलं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालून एक तासांसाठी भिजत ठेवायचे आहे. असे केल्याने पुरणपोळ्या अगदी मऊ लुसलुशीत होतात. पीठ भिजेपर्यंत आपण पुरण तयार करू. पुरण तयार करण्यासाठी मी इथे पाव किलो गूळ घेतला आहे व तो अशा पद्धतीनं बारीक असा मी कट करून घेतला आहे. जायफळ, इलायची व सुंठ त्याची बारीक पावडर करून घेतले. आता इथे आपली डाळ शिजलेली आहे. शिजलेली डाळ व पाणी मी वेगळं करून घेतलेलं आहे. ही डाळ एका कढईमध्ये मी घेतलेली आहे व त्यामध्ये बारीक केलेला गूळ घातला आहे. अगदी दोन ते तीन मिनिटांनंतर एवढ्यापर्यंत दाट मिश्रण झाल्यानंतर त्यामध्ये जायफळ, इलायची व सुंठ पावडर आपल्याला घालून घ्यायची आहे आणि अजून दहा मिनिटं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. एवढं घट्ट झाल्यानंतर आपल्याला पुरण कसं समजणार, त्यासाठी मी एक चमचा यामध्ये घातलेला आहे. तो चमचा पडत नाही याचा अर्थ पुरण व्यवस्थित झालेला आहे. अशा पद्धतीनं चाळणीवरती मी सर्व पुरण बारीक करून घेतले आहे. आता भिजवलेले पीठ अगदी छान असे भिजलेले आहे. त्यामध्ये एक चमचा तेल घालून अशा पद्धतीनं ते मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित असे मळून घेतल्यानंतर आपण आता याची पुरणपोळी बनवणार आहोत. पुरणाचा माला भरण्यासाठी मी इथे लिंबुवा एवढा एक गोळा घेतलेला आहे व त्याच्या पाठच्या साईडला थोडेसे गव्हाचे पीठ लावून घेतले व मोदकाला आपण जशी पारी बनवतो तशी बनव बनवायची आहे. मध्ये थोडंसं जाडसर व साईडला पातळ अशी पारी बनवून घ्यायची आहे. त्यामध्ये कणकेच्या दुप्पट असा पुरणाचा गोळा घेऊन अशा पद्धतीने बोटाने बोट अंगठ्याच्या बोटाने वरच्या साईडला पीठ ढकलवत राहायचे आहे व अशा पद्धतीने पुरण थोडे आत घालून पुरणाचा माला भरून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित असा माला भरलेला आहे. वरती जे थोडं कणिक शिल्लक राहतं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं व्यवस्थित असा हा गोळा बनवून घ्यायचा आहे. इथे मी तेलावरची पोळी लाटणार आहे. त्यासाठी मी ताटाच्या आकारामध्ये बटर पेपर कट करून घेतला आहे व त्यावरती अशा पद्धतीनं तेल लावून मी पुरणाचा गोळा थोडासा हाताने मोठा करून घेतला आहे व नंतर मी लाटण्याने लाटत आहे. असे केल्याने तेलावरच्या पुरणपोळ्या देखील होतात व तेल अगदी कमी लागते पोळीला. तुम्ही बघू शकता अगदी अलगद हाताने ही अशी लाटायची आहे पोळी. अगदी पातळ व्यवस्थित पुरण सर्वत्र पसरले तुम्ही बघू शकताय. बटर पेपर सकट उचलून पो पोळी आपल्याला तव्यावरती टाकायची आहे. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित अशी कुठेही फाटली नाही, काही नाही, व्यवस्थित अशी छान पुरणपोळी तयार झाली. त्यानंतर भरपूर असे तूप लावून ही पुरणपोळी भाजायची आहे. तुम्ही ही पुरणपोळी नक्की ट्राय करा. अगदी पहिल्यांदा बनवत असाल तरी शंभर टक्के चुकणार नाही व अगदी लुसलुशीत मऊ असे पुरणपोळी तयार होते. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.